पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच एक जबरदस्त राजकीय धुराळा उडाला. टार्गेट होतं शिवसेनेचे मंत्री योगेश कदम. गृह आणि महसूल राज्यमंत्री भूषवणारे कदम सध्या विरोधकांच्या टीकेच्या पर्जन्यात पार भिजून गेले. टीकेचा राडा एवढा वाढलाय की मंत्रिपदावरून घसरतील की काय असा प्रश्न उपस्थित झाला. एकीकडे अनिल परब, दुसरीकडे अंजली दमानिया यांच्यासारख्या लोकांनी जुनी उरलेली कसरी काढून टाकली, पण काही तिथंच संपत नाही, कारण मैदानात उतरलेत गॉडफादर अर्थात स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. काय नेमकं घडलंय सविस्तर समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पावसाळी अधिवेशनात योगेश कदम चांगलेच अडचणीत आले होते. shivsena उद्धव balasaheb thackeray पक्षाचे नेते अनिल परब यांनी कदम यांना एकाच अधिवेशनात दोनदा घेरलं. आधी वाळू चोरीच्या प्रकरणावरून आणि नंतर डान्स बारच्या आरोपांवरून परब यांनी कदमांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. या आरोपांमुळे कदम यांच्यासोबतच शिंदे गट ही बॅकफुटवर गेला होता. अधिवेशन संपल्यानंतर ही प्रकरण शांत झालं नाही. अनिल परब यांच्यासोबतच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कदमांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. दमानिया यांनी तर थेट कदम यांच्या संबंधित सावली बारला भेट देऊन पाहणी केली, ज्यामुळे हे प्रकरण आणखी चिघळलं. या सगळ्या गदारोळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दिल्ली दौरा पार पडला. या दौऱ्यानंतर राज्यात वादग्रस्त मंत्र्यांना नारळ दिला जाईल अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण या सगळ्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र शांत होते. त्यांनी ना आरोपांवर प्रतिक्रिया दिली ना राजीनाम्याच्या मागणीवर काही बोलले. त्यामुळे योगेश कदम यांचा पत्ता कट होणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या होत्या. अनिल परब यांनी विधिमंडळात नियमांवर बोट ठेवत योगेश कदम यांचं नाव न घेता गंभीर आरोप केले होते. महसूल राज्यमंत्रीच वाळू चोरी करत आहेत असा थेट आरोप करत त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विधानसभेत अडचणीत आणलं. बावनकुळे यांनी परबांचा मुद्दा महत्त्वाचा असल्याचं मान्य करत सविस्तर माहिती मिळाल्यास अधिवेशन संपण्यापूर्वी निवेदन देण्याचं आश्वासन देत वेळ मारून नेली. त्यामुळे वाळू प्रकरणात योगेश कदम थोडक्यात बचावले होते. पण कांदिवलीतील सावली बारवरील पोलिसांच्या कारवाईनं पुन्हा एकदा योगेश कदम परबांच्या हिटलिस्टवर आले. या बारवर कारवाई करत पोलिसांनी 22 बारबाला आणि 22 ग्राहकांना ताब्यात घेतलं होतं. धक्कादायक बाब म्हणजे हा बार योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असल्याचं समोर आलं. यानंतर परब यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आणि महायुतीची कोंडी केली. परब यांनी विधान परिषदेत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं मुंबईत डान्स बार असल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. राज्यात डान्स बारवर बंदी असताना हा बार सुरू कसा असा सवालही परब यांनी विचारला. तसेच उपमुख्यमंत्री ajit pawar योग्य ती कारवाई करतीलच, पण मुख्यमंत्र्यांनी देखील गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. यावर मुख्यमंत्र्यांनी देखील परब यांनी मला सर्व पुरावे आणून द्यावेत, मी चौकशी करतो असं आश्वासन दिलं होतं.
वाळू प्रकरण असो किंवा सावली बारचं प्रकरण, योगेश कदम सतत घेरले जात असताना, त्यांचा राजीनामा मागितला जात असताना एकनाथ शिंदे यांनी मात्र मौन बाळगलं होतं. यामुळे कदम यांचा राजकीय पत्ता कट होणार अशा चर्चांना जोर आला होता. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली. एकनाथ शिंदे यांनी थेट योगेश कदम यांच्या रत्नागिरीतील मतदारसंघात जाऊन त्यांची पाठराखण केली. शिंदे यांनी जाहीरपणे सांगितलं, योगेश कदम काम करणारा कार्यकर्ता आहे, टीका करून काम बंद करता येत नाही, राजीनाम्याची मागणी करणं चुकीचं आहे. जे दरोडेखोर आहेत तेच दुसऱ्याला चोर म्हणत आहेत. योगेशवर खोटे आरोप केले आहेत. आरोप करणाऱ्यांनी स्वतः काय केलं याचं उत्तर द्यावं. चोर चोर म्हणणाऱ्यांचे खरे रूप जनतेनं ओळखलंय. आरोप करणाऱ्यांची जागा जनता ठरवत असते. याहून महत्त्वाचं म्हणजे शिंदेंनी योगेश कदम यांना थेट शब्द दिला, योगेश तू चिंता करायचं काम नाही, अख्खी shivsena आणि एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे. शिंदे यांच्या शब्दामुळे सध्या आरोपांनी घेरलेल्या योगेश कदम यांना मोठा दिलासा मिळाला. गॉडफादरचा हात डोक्यावर असल्यानं त्यांचा राजीनामा होणार नाही हे जवळपास स्पष्ट झालंय. आता या प्रकरणाची चौकशी होईल, राजकारण चालू राहील, आरोप प्रत्यारोप रंगतील, पण शिंदेंनी स्पष्ट केलंय, जे आपल्या सोबत आहेत त्याला सोडणार नाही. कदमांच्या डोक्यावर गॉडफादरचा हात आहे हे सगळ्या राजकीय चर्चांचं मुख्य सूत्र बनलंय. हे सगळं पाहून आपल्याला एकच प्रश्न पडतो, या आरोपांमधून खरंच कोणी निर्दोष बाहेर येणार का, की सगळे खेळ हे फक्त राजकीय संरक्षण आणि पॉवर पॉलिटिक्सचाच भाग आहे? काय वाटतं तुम्हाला? comment बॉक्समध्ये आपली मतं नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.